नमस्कार, Arti special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चिंचवड शाखेमध्ये द्वारकादास शामकुमार कुणाल प्लाझा येथे आलेलो आहोत. सुंदर व्हरायटी कव्हर करणार आहोत. आज आपण काठपदर साड्या कव्हर केलेल्या आहेत आणि पूर्ण डिस्काउंट ऑफर मध्ये सुंदर व्हरायटी कव्हर केलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक साडी डिटेलमध्ये समजणार आहे. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लवकरात लवकर शॉपला भेट द्या.
द्वारकादास शामकुमार मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज आलो आहे चिंचवडची शाखामध्ये. आपले म्हणजे ब्रांच बरेच जागेवर आहे, बरेच ठिकाणावर आहे. आपण आज चिंचवडची शाखामध्ये बघणार कुठली साड्या काय ऑफर मध्ये, कुठले कुठले मिल रेटच्या हिशोबाने, किती रेंजच्या हिशोबाने आपल्याला भेटते, व्हेरायटी बघायला भेटणार. आता ही साडी ना, ही टर्निंग बॉर्डर आहे बघा.
ओके.
ही टर्निंग बॉर्डर आहे ना, टर्निंग बॉर्डर म्हणते याला, gap turning border. All over Meena design येणार, ऑल ओव्हर पूर्ण डिझाईन भरलेली येणार. जे आपल्याला सिंगल साडी घेतले तरी सतराशे नव्वद रुपयाला बसणार आपल्या, सतराशे पन्नासला. आणि तुम्ही इथल्या जरी जोडी घेतले तर एकोणतीसशे रुपयाला दोन साड्या भेटणार आपल्याला याच्यामध्ये.
हम्म ओके.
आणि पूर्ण ऑल ओव्हर साडी बघा, हा पूर्ण पदर आहे, हा पूर्ण डिझाईन आहे. ऑल ओव्हर साडी बघा, असं पूर्ण डिझाईन मध्ये भरलेली येणार.
ओ
टर्निंग बॉर्डर आहे. जे मिल रेटचे आपले ऑफर जोडीचे आहे ते दोन साड्या घेतले तरी एकोणतीसशे रुपयाला दोन आहे. त्याच्यावर आपण रेट पण बघू शकते बघा, काय काय जागेवर म्हणते दाखवताना वेगळं दाखवते, रेट वेगळे वेगळे असते. सिंगल घेतले तरी सतराशे पन्नास रुपयाला बसणार पाच हजारची साडी, आणि जोडी घेतले तरी एकोणतीसशे रुपयाला बसणार तुम्हाला दोन साडे.
एकोणतीसशे दोन साड्या.
हा, एकोणतीसशे रुपयाला दोन साड्या बसणार आणि सिंगल घेतलं तर सतराशे पन्नासला भेटणार.
ओके.
याच्यामध्ये कलर वगैरे पण आहे. आपल्याला जसं जसं कलरची रिक्वायरमेंट आहे तसं तसं कलर याच्यामध्ये भेटणार.
ओके.
बरेच कलर याच्यामध्ये, जे डबल पाहिजे डबल पण कलर भेटू शकते. जे एकोणतीसशे रुपयाला दोन जोडे भेटणार आपल्याला, दोन साड्या भेटणार. याच्यामध्ये आपल्याला म्हणते बांगडी मोर पैठणीमध्ये किंवा आपले डुंड्या पैठणीमध्ये वगैरे, शिवसाई पैठणीमध्ये जे मार्केटला किंमत याची पाच हजार पाचशे रुपये, ते आपल्याला फक्त चोवीसशे नव्वद रुपयाला ही साडी बसणार आपल्याला.
ओके.
चोवीसशे नव्वदला पूर्ण ऑलओव्हर असा कोपर डिझाईन येणार नवीन डिझाईन मध्ये, पुढच्या डिझाईन मध्ये. त्याच्यामध्ये पण कलर वगैरे असं बरेच आहे डिझाईन वगैरे. हे बघा, त्याच्यामध्ये असं डिझाईन वगैरे पण वेगळे वेगळे भेटून जाईल. याच्यामध्ये लाइनिंग पाहिजे लाइनिंग वाली पण आहे, बिगर लाइनिंग वाली पण आहे बघा. जसं आपल्याला रिक्वायरमेंट आहे तसे डिझाईन कलर कॉम्बिनेशन वगैरे भेटून जाईल बघा.
दोन तीन बुट्ट्या आहेत इथं बघा, मोर आहे.
दोन तीन बुट्टी आहे मिक्स मध्ये आहे ते. ऍक्च्युली पाच हजार पाचशे किंमत आहे ती, मिल रेटची शोभन आहे आपल्याला चोवीसशे नव्वद रुपयाला बसणार ही साडी.
ओके. मस्त साडी, एक नंबर.
असं आहे, पूर्ण ऑलओव्हर भरलेली येणार. बुट्टी पाहिजे बुट्टीवाली भेटेल, लाइनिंग वाली पाहिजे लाइनिंग मध्ये पण भेटून जाईल तुम्हाला.
सूत एकदम मऊ आहे, झटपट नेसता येणार.
मऊ आहे, चापून चोपून बसणार आणि ऑलओव्हर पूर्ण साडी अंग भरून बुट्टी आहे.
ओके.
सिल्क मध्ये, कांजीवरम सिल्क मध्ये आहे. हे बघा, डबल बॉर्डर कांजीवरम मध्ये आहे. खालच्या साईडला मोठे बॉर्डर येणार, वरच्या साईडला बारीक बॉर्डर येणार. पूर्ण ऑल ओव्हर असा डिझाईन बुट्टीमध्ये अंग भरून बुट्टी येणार आणि पूर्ण असा टॉप पल्लू येणार, पूर्ण भरगाचा पल्लू येणार. जे की मार्केटला किंमत आहे पाच हजार पाचशे, आपल्याला मिल रेटच्या हिशोबाने एकोणतीसशे नव्वद रुपये मध्ये भेटणार आपल्याला ही साडी. आणि एकदम सॉफ्ट आहे, मऊ सूत आहे, चापून चोपून बसणार,
एकदम सुरेख सूत आहे बघा, सिल्क सारखं, म्हणजे सिल्कच आहे.
एकदम मऊ आहे, म्हणजे अंगावर असा घातल्यानंतर कसा चापून चोपून बसणार. ह्याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू शकता तुम्ही, कलर वगैरे पण खूप छान छान आहे. जे साडेपाच हजार किंमत आहे ते आपल्याला फक्त एकोणतीसशे नव्वदच्या किमतीमध्ये भेटणार बघा. कलर वगैरे पण
सुंदर साडी आहे, सुंदर कलर आहेत बघा, हे कलर छान आहेत सगळे, सगळे कलर.
हा सगळे एकदम चांगले चांगले कलर आहे बघा. पाहिजे तो कलर भेटून जाईल आपल्याला बघा. आंबा कलर, जांभळा colour, navy blue colour, Rama colour, blue colour, green colour.
अजून व्हरायटी आपण सुंदर सुंदर कव्हर करणार आहोत.
हा याच्यामध्ये जरी तुम्ही इथे आले ना, अजून पण तुम्हाला याच्यामध्ये बुट्टी वगैरे डिझाईन वगैरे वेगळं वेगळं बघायला भेटेल तुम्हाला, असं आहे.
ओके, व्हरायटी आपली कसं आहे, आपलं शोरूम खूप मोठं आहे, प्रत्येक व्हरायटी कव्हर करणं काही शक्य नसतं, त्यामुळं एकच करायचंय, लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे डिस्काउंट ऑफर कव्हर करण्यासाठी.
हा हे बघा कडियल पैठणीमध्ये म्हणते याला, ट्रिपल बुट्टामध्ये पैठणी आलेली आहे नवीन टाईप मध्ये.
वा मस्त.
हे बघा ट्रिपल बुट्टामध्ये आहे, ते की आपल्याला मार्केट किंमत आहे पाच हजार पाचशे, मिड रेटच्या हिशोबाने फक्त एकोणतीसशे नव्वद ला बसणार.
ओके, वा ट्रिपल बुट्टा. ओके,
आणि ट्रिपल बुट्टा म्हणजे पूर्ण साडीवर ऑलओव्हर बुट्टा आहे आणि सूत पण एकदम मऊ आहे. असं नाही की म्हणजे तीन हजार रुपये असून आपल्याला कडक सूत वगैरे असं नाही, असं फिलिंग एकदम प्युअर सारखे म्हणजे प्युअर सारखे दिसते असं आहे. आणि चापून चोपून बसणार आणि पूर्ण मीनाकारी पल्लू आहे, पूर्ण ऑलओव्हर डिझाईन येणार.
खूप सुरेख आहे.
याच्यामध्ये कलर वगैरे पण खूप सारे कलर आहे, कलर पण बघू शकता आपण. हे बघा कलर पण रामा क्रॉस रामा, आंबा कलर, ब्ल्यू कलर, राणी कलर, मेहंदी कलर. हे बघा हा राणी डार्क वेगळा, हा असा ग्रीन टाईप मध्ये, हा वाईन कलर, म्हणजे जवळपासून सात ते आठ कलर आहे याच्यामध्ये, जे की आपल्याला पाच हजार पाचशे किंमत आहे, ते मिड रेटच्या हिशोबाने एकोणतीसशे नव्वद ला बसणार आपल्याला.
सिंथेटिक साड्या साड्या.
हे बघा हे गडवाल सिल्क मध्ये आहे, गडवाल सिल्क मध्ये आहे, जे पस्तीसशे नव्वद किंवा चार हजार ला किंमत आहे.
ओके,
ऑलओव्हर असं डिझाईन आहे, पूर्ण मीना पल्लू आहे. पस्तीसशे नव्वद किंमत आहे, ते आपल्याला मिड रेटच्या हिशोबाने पंचवीसशे नव्वदच्या किमतीमध्ये भेटणार. रेट पण दाखवून देते ना वाटला असेल तरी. काय काय ठिकाणी कसं म्हणते, व्हिडिओ मध्ये दाखवताना वेगळं प्राइस म्हणते, त्याच्या दुकानात गेले की वेगळं म्हणते, असं काही नाहीये.
हम्म
तुम्ही स्पेस लेबल बघू शकता त्याच्यावर प्रत्येक हा बारकोड असते प्रत्येक साडी.
बारकोड असतो
पस्तीसशे नव्वदची साडी आहे, पस्तीसशे पन्नासची, जे पंचवीसशे नव्वदला आपल्याला गडवाल सिल्क भेटणार.
इथं मिल रेट.
असं याच्यामध्ये ह्याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू शकते, खूप सारे कलर आहे बघा, खूप सारे कलर आहे बघा.
यामधले कलर बघू आपण.
हे बघा जवळ ते सात ते आठ कलर आहे याच्यामध्ये बघा. गडवाल सिल्क आहे जे मार्केटला किंमत ते पस्तीसशे नव्वद, ते आपल्या मिड रेटच्या हिशोबाने पंचवीसशे नव्वदच्या किमतीमध्ये भेटणार गडवाल सिल्क मध्ये.
सुंदर. याचा पल्लू नाही बघता येणार आपल्याला.
हा पल्लू दाखवतो ना तुम्हाला मी.
हे बघा त्याचा पल्लू हा आहे बघा, एकदम पूर्ण भर पल्लू आहे, भर पल्लू बुट्टी आहे, अंग भरून बुट्टी येणार आणि सॉफ्ट मध्ये येणार.
एकदम सुरेख, पूर्ण भर पल्लू येतो, सॉफ्ट साडी. घडीच बघा ना, त्यांनी अगदी छोटीशी घा- घातलेली आहे, एकदम छोटीशी.
गडवाल गडवाल सिल्क म्हणून ओळखून जाते याला, गडी त्याला गडवालची अशीच असते त्याला.
मस्त मस्त साडी आहे, एक नंबर साडी, गडवाल पॅटर्न.
गडवाल सिल्क मध्ये आहे. हे बघा, हे चंद्रकोर पैठणीमध्ये आहे,
वा, एकदम नाजूक बुट्टा आहे हा चंद्र.
नाजूक नाजूक बुट्टा आहे, चंद्रकोर पैठणीमध्ये आहे बघा. हे बघा पूर्ण ओलवर असं चंद्रकोरची डिझाईन येणार. हे बघा आपण बघू शकता. आणि नवीन बॉर्डर दिलेले, चंद्रकोरच्या आधी पैठणी येत होते, पैठणी पण आहे आणि ह्याच्यामध्ये हे नवीन बॉर्डर आले, कांजीवरमची बॉर्डर दिलेली आहे चंद्रकोर मध्येच.
ओके,
जे मार्केटला किंमत आहे पाच हजार पाचशे, आपल्याला तेहतीसशे पन्नास ला रुपयाला भेटणार आपल्याला हे मीडियमची हिशोबाने.
तेहतीसशे पन्नास ची साडी आपण.
हा आणि मऊ सूत आहे, पूर्ण ऑल ओव्हर साडीला चंद्रकोर आहे.
हे बघा, रिंकल फ्री आहे, एकदम छान साडी आहे, घरच्या घरी वॉश करता येणार.
हा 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 याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू शकता तुम्ही. हे बघा कलर पण बघा, हा रामा कलर आहे, हा ब्ल्यू कलर आहे. मग असे दाखवते ना, बॉर्डर पण दिसते आणि हे पण दिसते बघा, ब्लॅक कलर आहे हा बघा, क्रॉस क्रॉस रामा कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, मेजेंटा कलर आहे बघा, हे फिरता अंजरी कलर आहे आणि हा ग्रीन कलर आहे, तो राणी कलर.
ब्लॅक सुद्धा आहे आणि सुंदर शेड दे.
जवळ ते नऊ ते दहा कलर याच्यामध्ये जे चंद्रकोर पैठणीमधून ओळखून जाते.
ओके,
जे मार्केटला किंमत आहे पाच हजार पाचशे, आपल्याकडे तेहतीसशे पन्नासच्या किमतीमध्ये भेटणार याच्यामध्ये. आणि त्यांना किंमत पण दाखवून दे वाटलं असेल तरी.
तेहतीसशे.
हे बघा किंमत पण रेट पाच हजार पाचशे, मिळेल तेहतीसशे पन्नास ला बसणार.
सुंदर साडी आहे, चंद्रा बॉर्डर, चंद्रा साडी आणि कॉर्नर दिलेले आहेत आपल्याला कांजीवरमचे, काहीतरी युनिक केलेलं आहे आणि कलर शेड पण भरपूर आहेत.
चंद्रकोर कांजीवरमची आपले सिल्क मध्येच कॅटलॉग पीस मध्ये आहे ते. पूर्ण ऑलओव्हर साडी असा कॅटलॉग दिलेला आहे, त्याच्या पूर्ण ऑलओव्हर साडी असा भरलेली येणार आणि मऊ सूत येणार.
ओके,
जे मार्केटला किंमत आहे चार हजार पाचशे, मीडियमची शोभून तेवीसशे नव्वदला किमतीतलं भेटणार आपल्याला. आणि कॅटलॉग पीस मध्ये याच्यामध्ये कलर वगैरे पण खूप सारे कलर आहे बघा, कलर पण बघू शकता आपण, खूप सारे बॉक्स विथ पॅकिंग येणार. हे बघा राणी कलर बघा, हा हा कलर गुलाबी, हा बघा हा मोरपंखी कलर, खूप सारे कलर आहे, ऑल ओव्हर डिझाईन आहे.
गुलाबी कलर आहे
हा बघा हा फ्लोरोसेंट कलर, हा पण खूप सुरंद कलर आहे, एकदम नवीन कलर सध्या ट्रेंड मध्ये खूप चालले तो.
हा, खूप छान आहे.
हे बघा हा
कॉन्ट्रास्ट त्याला मोर पंखीला छान दिलेला आहे.
हे बघा हे बघा हा मोरपंखी कलर आहे.
ऑरेंज कलर आहे हा, गुलाबी, मोरपंखीला गुलाबी.
जवळ ते सात ते सहा कलर आहे त्यामध्ये. त्याच्यामध्ये डिझाईन वगैरे पण वेगळे वेगळे अजून बरेच डिझाईन आहे.
दोन हजार तीनशे नव्वद ची सॉफ्ट सिल्क मधली आहे.
हा सॉफ्ट सिल्क मध्ये कॅटलॉग पीस मध्ये आहे, चार हजार पाचशे ची आहे, मीडियमची हिशोबाने तेवीसशे नव्वद ला बसणार आपल्याला.
सुंदर, बारकोड सकट तुम्हाला दाखवते. व्हरायटी खूप सुंदर आहे. भरपल्लू साडी असणार आहे. अशा प्रकारे भरपल्लू असेल. आजचे साड्यांचे पॅटर्न तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. यासोबतच आपला व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका, ज्यामुळे आपल्या शॉपमधली जी व्हरायटी आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, ज्यामुळे जी नोटिफिकेशन येते ती सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला नकळत बघायला मिळतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.